विश्व हिंदू परिषद सोलापूरतर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सहा डिसेंबर रोजी पूर्व विभागातील राम मंदिरात महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं.
विश्व हिंदू परिषद सोलापूरतर्फे सालाबादप्रमाणे यंदाही सहा डिसेंबर रोजी पूर्व विभागातील श्रीराम मंदिरात महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. रात्री आठ वाजता सुरू झालेल्या या धार्मिक कार्यक्रमाला परिसरातील हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांसह विविध संस्था, संघटना आणि स्वयंसेवकांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती दर्शवली. कार्यक्रमाची सुरुवात विश्व हिंदू परिषदेचे सोलापूर जिल्हाध्यक्ष हरिभक्तपरायण अभिमन्यू डोंगरे महाराज यांच्या हस्ते झाली. त्यांनी प्रथम श्रीराम मंदिरात स्वर्गीय कोठारी बंधू आणि स्वर्गीय अशोक सिंघल यांच्या प्रतिमेचं पूजन आणि पुष्पहार अर्पण करत त्यांच्या कार्याची आठवण करून दिली. त्यानंतर महाआरतीचा शुभारंभ करण्यात आला. मंदिरात जय श्रीरामच्या घोषणांनी वातावरण दुमदुमून गेलं होतं. दिव्यांच्या प्रकाशात सजवलेल्या मंदिर परिसरात भाविकांनी भक्तिभावानं उपस्थित राहून महाआरतीमध्ये सहभागी होण्याचा आनंद लुटला. विश्व हिंदू परिषदेचे विविध विभाग प्रमुख, पदाधिकारी आणि स्वयंसेवकांनी शिस्तबद्धतेनं आयोजनाची जबाबदारी सांभाळली. या सोहळ्याविषयी बोलताना डोंगरे महाराज म्हणाले की, संघ परिवारातील सर्व संस्था आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी दाखवलेली उपस्थिती ही प्रेरणादायी आहे. सांस्कृतिक आणि धार्मिक परंपरा पुढे नेण्याची हीच खरी ताकद आहे.
आला आणि त्या ठिकाणी एक अठरा ते वीस लोकांनी रक्तदान केले. कशाकरता रक्तदान करायचं? आपल्या पूर्वजांनी आपलं रक्त सांडलेलं आहे आणि ते पुढं कुठं नाही का होणार, चांगल्या कामाला उपयोगाला यावं म्हणून त्या ठिकाणी रक्तदान झालं, महाआरती झाली. तसं आपल्या ह्या सालाबादप्रमाणे ह्या मंदिरामध्ये देखील महाआरती होते आणि त्या महाआरतीचा योग आता सगळ्यांनी आपण दरवर्षी घेतोय आणि ह्या ठिकाणी पूजा करून आपण सगळेजण ह्या कार्यक्रमाला एवढ्या अट्टासाने सगळ्या वेळेत हजर झाला याच्याबद्दल मी खरोखर सगळ्यांचे आभार मानेन. पण अजूनही मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की आता संख्या जेवढी कमी दिसते, माझा एकच विचार आहे, पुढच्या वेळेला पुढचं ग्राउंड देखील भरावं, हे अशी हिंदूच्या भावना जागृत करा आणि सगळं मंदिर त्यांचं भरलं पाहिजे. आणि त्यावेळेला हिंदू समाज जागा झाला हेही लक्षात येईल. आणि त्यावेळेला मथुरेतल्या कृष्ण मंदिराची त्या ठिकाणी दीप प्रज्वलित होईल, काशीमधलं मंदिर होईल. पण सगळा हिंदू समाज एकत्रित झाल्याशिवाय ही मंदिर होत नाही हे लक्षात ठेवा. म्हणून प्रत्येकाने धाडस करा, आपापल्या कामातल्या सगळा वेळ बाजूला सरा ह्या मंदिराच्या कामाकरता म्हणून.
जाता पाडल्यानंतर त्या ठिकाणी तब्बल छत्तीस वर्षांनी प्रभुरामाचं जन्मठिकाणी मंदिर बांधलं गेलं. आपल्या देशाच्या पंतप्रधान दोन हजार बावीस साली त्या ठिकाणी बावीस तारखेला त्या ठिकाणी तिथं मंदिर निर्माण झालं, ती पूजा केलं आणि प्रभुरामाचं त्या ठिकाणी प्रतिमा त्या ठिकाणी साध्य केलं आणि त्या ठिकाणी पूजा अर्चा करण्याची संधी आपल्याला मिळाली. ते झाल्यानंतर एका महिन्याने आम्ही जे देशभरातले कारसेवक होतो त्या कारसेवकांना प्रथम संधी त्या ठिकाणी दर्शनाचे भाग्य लाभलं, ते दुसरा दिवस होतो. आणि आज गेल्या पंधरा वीस दिवसापूर्वी त्या ठिकाणी आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी त्या ठिकाणी ध्वज फडकला. आपल्याला माहित आहे महाभारताचा युद्ध असो, रावणाचा युद्ध असो, त्या ध्वज फडकण्यामध्ये पहिल्यांदा हेतू असतो हा सुचिन्ह निर्माण करणारा ध्वज. या ध्वजाच्या माध्यमातून मी या ठिकाणी माझी संस्कृती असतो, माझा आराध्य दैवतांचं रक्षण करतो. आपण रक्षण करत नाही, त्यांच्या विचाराचं रक्षण करतो असं म्हणण्याचा उद्देश आहे. त्यांच्या माध्यमातून आपलं रक्षण प्रभू रामाने केलं पाहिजे असं जे चित्र घडलं, ध्वज फडकवला गेला, तो एक दिवस चांगला आहे. आणि आजचा दिवस सहा डिसेंबरचा वर्षोवर्षी आपण करत असतो. त्या ठिकाणी साजरा करत असताना आता आपला दैवताचा पुढे आहे. ज्या दिवशी आम्ही प्रभू रामाच्या जन्मठिकाणी मंदिर व्हायला पाहिजे, मंदिर वही बनाएंगे अशा ज्या घोषणा केलं, आंदोलन केलं, त्याच पद्धतीनं या ठिकाणी काशी विश्वनाथाचं मंदिर मिळायला पाहिजे.
या महाआरतीच्या नियोजनात संजय कुमार शंकर जमादार, जिल्हामंत्री विश्व हिंदू परिषद सोलापूर आणि इतर पदाधिकाऱ्यांनी विशेष योगदान दिलं.